नमस्कार, या खेळाचे नाव पदावली आहे.
या खेळासाठी आम्ही असा बोर्ड बनवलेला आहे. ह्याच्यात 1 ते 25 अंक लिहिलेले आहे आणि 1 ते 25 अंकाचे कार्डसुद्धा बनवलेले आहे. ह्याच्यात पदावली लिहिलेली आहे आणि या खेळात दोन किंवा दोनपेक्षा जास्त खेळाडू खेळू शकतात.
या खेळातून आपल्याला पदावली सोडवण्याचे ज्ञान मिळणार आहे. पहिली कोणती क्रिया करावी, दुसरी कोणती क्रिया करावी ती आणि शेवटी कोणती क्रिया करावी हे आपल्याला या खेळातून समजणार आहे.
या खेळामध्ये कोण जिंकणार, कोण हरणार याची सर्वांना आतुरता लागलेली असते.
या खेळामध्ये जर आपण डाईस टाकला तर मला 1 पडले, मग माझी कवडी पहिल्या ह्याच्यावर जाणार आणि मग मला पहिल्या क्रमांकाचे उदाहरण सोडवायला देणार. 9 दुने 18, 9 दुने 18 आणि 3 भागिले 3 बरोबर 1. 18 वजा 1 बरोबर 17. 17 हे उत्तर बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरोबर आहे. मग मी डाईस टाकल्यावर मला 1 पडला होता, त्याच्यामुळे आता मला 1 पॉईंट मिळणार. श्रीहरीला 4 पडले, मग आता तो 4 या चौथ्या क्रमांकावर जाणार आणि त्याला चौथ्या क्रमांकाचे उदाहरण सोडवायला देणार. हे धर.
2 भागिले 1 गुणिले 5 अधिक 4. 2 भागिले 1 म्हणजे 2 गुणिले 5 बे पंचे 10 अधिक 4 बरोबर 13. उत्तर बरोबर आहे का?
उत्तर चुकलेले आहे.
उत्तर चुकलेले आहे. त्याच्यामुळे आता हा चौथ्या त्याच्यावर राहणार, पण ह्याचे गुण 0 असतील आणि शेवटपर्यंत जाताना ज्याचे गुण जास्त होतील तो विजेता झाला. धन्यवाद.
धन्यवाद.